रामकृष्ण हरी मित्रांनो आणि त्यांच्या मैत्रिणींनो, तर तुम्ही पण वाचलेलं विसरत असाल तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी असणार आहे. तर मित्रांनो, कॉलेजच्या टायमामध्ये सर्वसाधारणपणे काय होत असते की आपण ज्यावेळेस वाचतो त्यावेळेस काही वेळेस लक्षात राहत नाही, काही वेळेस जर समजलं नाही तर ते आपण काय करतो, पाठ करतो आणि पाठ केल्यानंतर काही आठवड्यानंतर, महिन्यानंतर किंवा जास्तीत जास्त दोन महिन्यानंतर ते विसरून जातं. तर ह्याच्यावरती खूप दिवसानंतर प्रॅक्टिकली मी पण आज एक ट्राय करून बघ बघितलेलं आहे आणि मला पण ह्याच्यावरती बऱ्यापैकी सोल्युशन सापडलेलं आहे. तर ती ट्रिक आहे म्हणजे की ज्यावेळेस आपण वाचतो आणि एखादी गोष्ट समजून घेतो त्याला काय करायचं, चार दिवसातून एकदा वाचायचं, बरोबर? म्हणजे रिव्हिजन मारायचं आणि रिव्हिजन काय करायचं, चार चार दिवसाच्या टप्प्यावरती रिव्हिजन मारायचं. तर मग मागचे जे चार दिवसामध्ये झालेलं आहे त्याच्यावरती म्हणजे जावाची हिस्ट्री असेल, व्हेरिएबल असेल, डेटा टाईप्स असतील, ऑपरेटर्स असतील आणि नेमिंग कन्व्हेन्शन असेल, त्याचं प्रॅक्टिकल पण केलेलं आहे. आणि जी एखादी कन्सेप्ट आपण प्रोग्रामिंगमध्ये समजतो त्याला रिअल लाईफमध्ये यूज करायला शिकायचं. म्हणजे जसं की बघायला गेलं तर आता स्टॅक, इडलीच्या भांड्याचं स्टॅकसाठी, बरोबर, म्हणजे एकावर एक ठेवणं आणि वळीनं काढणं, ते कसं आहे की ती कन्सेप्ट आहे ती काय करायची आपल्या रिअल लाईफ एक्झाम्पलमध्ये, म्हणजे फिजिकल ॲक्टिव्हिटीसारखं आपण ते एक ॲज अ लक्षात ठेवायची. ओके, तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्याला कोणाला तुमच्या मित्राला, मैत्रिणीला किंवा रिलेटिव्समध्ये ज्यांना कोणाला हा प्रॉब्लेम असेल की एकदा, दोनदा, तीनदा वाचते पण त्याच्या लक्षात राहत नाही, ते विसरते, तर खास हा व्हिडिओ तुम्ही त्याला शेअर करू शकता. धन्यवाद. स्टॅकचा आपण बघायला गेलं तर आपण एक पोत्याची जी माडी असते त्याचं पण आपण उदा.